मी कृष्णाली. आज आपण बघणार आहे मराठी चौदाखडी व त्याचे इंग्रजी स्पेलिंग श पासून तर न पर्यंत. तर चला बघूया. श, मग शचं स्पेलिंग काय होणार? यस एच ए श. काय बघितलं आपण शचं स्पेलिंग? यस एच ए श. नंतर काय येणार ते ना शा. मग शाचं स्पेलिंग काय येणार? यस एच ए शा. काय बघितलं आपण शाचं स्पेलिंग? यस एच ए शा. नंतर काय येणार ते ना शी. मग शीचं स्पेलिंग काय येणार? यस एच आय शी. काय बघितलं आपण शीचं स्पेलिंग? यस एच आय शी. नंतर काय येणार ते ना शी. मग शीचं स्पेलिंग काय येणार? यस एच डबल ई शी. काय बघितलं आपण शीचं spelling? S H double E शी. नंतर काय येणार ते ना शू. मग शूचं स्पेलिंग काय येणार? यस एच यू शू. काय बघितलं आपण शूचं spelling? S H U shoe. नंतर काय येणार ते ना शू. मग शूचं स्पेलिंग काय येणार? यस एच डबल ओ शू. काय बघितलं आपण शूचं spelling? S H double O shoe. नंतर काय येणार ते ना शे. मग शेचं स्पेलिंग काय येणार? यस एच ई शे. काय बघितलं आपण शेचं स्पेलिंग? यस एच ई शे. नंतर काय येणार ते ना शा. मग शाचं स्पेलिंग काय येणार? यस एच ए शा. काय बघितलं आपण शाचं स्पेलिंग? यस एच ए शा. नंतर काय येणार ते ना शई. मग शईचं स्पेलिंग काय येणार? यस एच ए आय शई. काय बघितलं आपण शईचं spelling? S H A I शई. नंतर काय येणार ते ना शो. मग शोचं स्पेलिंग काय येणार? यस एच ओ शो. काय बघितलं आपण शोचं स्पेलिंग? यस एच ओ show. नंतर काय येणार ते ना शॉ. मग शॉचं स्पेलिंग काय येणार? यस एच ओ शॉ. काय बघितलं आपण शॉचं स्पेलिंग? यस एच ओ शॉ. नंतर काय येणार ते ना शौ. मग शौचं स्पेलिंग काय येणार? यस एच ए यू शौ. काय बघितलं आपण शौचं spelling? S H A U शौ. नंतर काय येणार ते ना शम. मग शमचं स्पेलिंग काय येणार? यस एच ए एम शम. काय बघितलं आपण शमचं spelling? S H A M शम. नंतर काय येणार ते ना शहा. मग शहाचं स्पेलिंग काय होणार? यस एच ए एस शहा. काय बघितलं आपण शहाचं spelling? S H A S Shah. नंतरची लाईन कोणती येणार ते ना स ची. स. मग सचं स्पेलिंग काय येणार? यस ए स. काय बघितलं आपण सचं स्पेलिंग? यस ए स. नंतर काय येणार ते ना सा. मग साचं स्पेलिंग काय येणार? यस ए सा. काय बघितलं आपण साचं स्पेलिंग? यस ए सा. नंतर काय येणार ते ना सी. मग सीचं स्पेलिंग काय येणार? यस I C. काय बघितलं आपण सीचं स्पेलिंग? यस I C. नंतर काय येणार ते ना सी. मग सीचं स्पेलिंग काय येणार? यस डबल ई सी. काय बघितलं आपण सीचं spelling? S double E C.
नंतर काय येणार ते ना सू. मग सूचं स्पेलिंग काय येणार? यस यू सू. काय बघितलं आपण? सूचं स्पेलिंग यस यू सू. नंतर काय येणार ते ना सू. मग सूचं स्पेलिंग काय येणार? यस डबल ओ सू. काय बघितलं आपण? सूचं स्पेलिंग यस डबल ओ सू. नंतर काय येणार ते ना से. मग सेचं स्पेलिंग काय येणार? यस ई से. काय बघितलं आपण? सेचं स्पेलिंग यस ई से. नंतर काय येणार ते ना सॅ. मग सॅचं स्पेलिंग काय येणार? यस ए सॅ. काय बघितलं आपण? सॅचं स्पेलिंग यस ए सॅ. नंतर काय येणार ते ना सई. मग सईचं स्पेलिंग काय येणार? यस ए आय सई. काय बघितलं आपण? सईचं स्पेलिंग यस ए आय सई. नंतर काय येणार ते ना सो. मग सोचं स्पेलिंग काय येणार? यस ओ सो. काय बघितलं आपण? सोचं स्पेलिंग यस ओ सो. नंतर काय येणार ते ना सॉ. मग सॉचं स्पेलिंग काय येणार? यस ओ सॉ. काय बघितलं आपण? सॉचं स्पेलिंग यस ओ सॉ. नंतर काय येणार ते ना सौ. मग सौचं स्पेलिंग काय येणार? यस ए यू सौ. काय बघितलं आपण? सौचं स्पेलिंग यस ए यू सौ. नंतर काय येणार ते ना सम. मग समचं स्पेलिंग काय येणार? यस ए एम सम. काय बघितलं आपण? समचं स्पेलिंग यस ए एम सम. नंतर काय येणार ते ना सा. मग सहाचं स्पेलिंग काय येणार? यस ए एच सा. काय बघितलं आपण? सहाचं स्पेलिंग यस ए एच सा. नंतरची लाईन कोणती येणार ते येणार ह ची. ह. मग हचं स्पेलिंग काय येणार? एच ए ह. काय बघितलं आपण? हचं स्पेलिंग एच ए ह. नंतर काय येणार ते ना हा. मग हाचं स्पेलिंग काय येणार? एच ए हा. काय बघितलं आपण? हाचं स्पेलिंग एच ए हा. नंतर काय येणार ते ना ही. मग हीचं स्पेलिंग काय येणार? एच आय ही. काय बघितलं आपण? हीचं स्पेलिंग एच आय ही. नंतर काय येणार ते ना ही. मग हीचं स्पेलिंग काय येणार? एच डबल ई ही. काय बघितलं आपण? हीचं स्पेलिंग एच डबल ई ही. नंतर काय येणार ते ना हू. मग हूचं स्पेलिंग काय येणार? एच यू हू. काय बघितलं आपण? हूचं स्पेलिंग एच यू हू. नंतर काय येणार ते येणार हू. मग हूचं स्पेलिंग काय येणार? एच डबल ओ हू. काय बघितलं आपण? हूचं स्पेलिंग एच डबल ओ हू. नंतर काय येणार ते ना हे. मग हेचं स्पेलिंग काय येणार? एच ई हे. काय बघितलं आपण? हेचं स्पेलिंग एच ई हे. नंतर काय येणार ते ना हॅ. मग ह्याचं स्पेलिंग काय येणार? एच ए हॅ. काय बघितलं आपण? ह्याचं स्पेलिंग एच ए हॅ. नंतर काय येणार ते ना हई. मग हैचं स्पेलिंग काय येणार? एच ए आय हई. काय बघितलं आपण? हैचं स्पेलिंग एच ए आय हई.
नंतर काय येणार ते ना हो. मग होचं स्पेलिंग काय येणार? एच ओ हो. काय बघितलं आपण? होचं स्पेलिंग एच ओ हो. नंतर काय येणार ते ना हॉ. मग हॉचं स्पेलिंग काय येणार? एच ओ हॉ. काय बघितलं आपण? हॉचं स्पेलिंग एच ओ हॉ. नंतर काय येणार ते ना हौ. मग हौचं स्पेलिंग काय येणार? एच ए यू हौ. काय बघितलं आपण? हौचं स्पेलिंग एच ए यू हौ. नंतर काय येणार ते ना हम. मग हमचं स्पेलिंग काय येणार? एच ए एम हम. काय बघितलं आपण? हमचं स्पेलिंग एच ए एम हम. नंतर काय येणार ते ना हा. मग हाचं स्पेलिंग काय येणार? एच ए एच हा. काय बघितलं आपण? हाचं स्पेलिंग एच ए एच हा. नंतरची लाईन कोणती येणार ते ना ळ ची. ळ. मग ळचं स्पेलिंग काय येणार? यल ए ळ. काय बघितलं आपण? ळचं स्पेलिंग यल ए ळ. नंतर काय येणार ते ना ळा. मग ळाचं स्पेलिंग काय येणार? यल ए ळा. काय बघितलं आपण? ळाचं स्पेलिंग यल ए ळा. नंतर काय येणार ते येणार डी. मग डीचं स्पेलिंग काय येणार? यल I D. काय बघितलं आपण? डीचं स्पेलिंग यल I D. नंतर काय येणार ते ना डी. मग डीचं स्पेलिंग काय येणार? यल डबल ई डी. काय बघितलं आपण? डीचं स्पेलिंग यल डबल ई डी. नंतर काय येणार ते ना ळू. मग ळूचं स्पेलिंग काय येणार? यल यू ळू. काय बघितलं आपण? ळूचं स्पेलिंग यल यू ळू. नंतर काय येणार ते ना ळू. मग ळूचं स्पेलिंग काय येणार? यल डबल ओ ळू. काय बघितलं आपण? ळूचं स्पेलिंग यल डबल ओ ळू. नंतर काय येणार ते ना ळे. मग डेचं स्पेलिंग काय येणार? यल ई डे. काय बघितलं आपण? डेचं स्पेलिंग यल ई डे. नंतर काय येणार ते ना ळ्या. मग ळ्याचं स्पेलिंग काय येणार? यल ए ळ्या. काय बघितलं आपण? ळ्याचं स्पेलिंग यल ए ळ्या. नंतर काय येणार ते ना ळई. मग ळईचं स्पेलिंग काय येणार? यल ए आय ळई. काय बघितलं आपण? ळईचं स्पेलिंग यल ए आय ळई. नंतर काय येणार ते ना ळो. मग रोचं स्पेलिंग काय येणार? यल ओ ळो. काय बघितलं आपण? रोचं स्पेलिंग यल ओ ळो. नंतर काय येणार ते ना ळॉ. मग रॉचं स्पेलिंग काय येणार? यल ओ ळॉ. काय बघितलं आपण? रॉचं स्पेलिंग यल ओ ळॉ. नंतर काय येणार ते ना ळौ. मग ळौचं स्पेलिंग काय येणार? यल ए यू ळौ. काय बघितलं आपण? ळौचं स्पेलिंग यल ए यू ळौ. नंतर काय येणार ते ना ळम. मग ळमचं स्पेलिंग काय येणार? यल ए एम ळम. काय बघितलं आपण? ळमचं स्पेलिंग यल ए एम ळम. नंतर काय येणार ते ना ळा. मग ळाचं स्पेलिंग काय येणार? यल ए एच ळा. काय बघितलं आपण? ळाचं स्पेलिंग यल ए एच ळा.
नंतरची लाईन कोणती येणार ते ना क्षची. क्ष. मग क्षचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ए क्ष. काय बघितलं आपण क्षचं स्पेलिंग? के एस एच ए क्ष. नंतर काय येणार ते ना क्षा. क्षाचं स्पेलिंग काय येणार मग? के एस एच ए क्षा. काय बघितलं आपण क्षाचं स्पेलिंग? के एस एच ए क्षा. नंतर काय येणार ते ना क्षी. मग क्षीचं स्पेलिंग काय येणार? के एस एच आय क्षी. काय बघितलं आपण क्षीचं spelling? K S H I क्षी. नंतर काय येणार ते ना क्षी. मग क्षीचं स्पेलिंग काय येणार? के एस एच डबल ई क्षी. काय बघितलं आपण क्षीचं spelling? K S H double E क्षी. नंतर काय येणार ते ना क्षू. क्षूचं स्पेलिंग काय येणार? के एस एच यू क्षू. काय बघितलं आपण क्षूचं spelling? K S H U क्षू. नंतर काय येणार ते ना क्षू. मग क्षूचं स्पेलिंग काय येणार? के एस एच डबल ओ क्षू. काय बघितलं आपण क्षूचं spelling? K S H double O क्षू. नंतर काय येणार ते ना क्षे. मग क्षेचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ई क्षे. काय बघितलं आपण शेचं spelling? K S H E क्षे. नंतर काय येणार ते ना क्षा. मग क्षाचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ए क्षा. काय बघितलं आपण क्षाचं spelling? K S H A क्षा. नंतर काय येणार ते ना क्षै. मग क्षैचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ए आय क्षै. काय बघितलं आपण क्षैचं spelling? K S H A I क्षै. नंतर काय येणार ते ना क्षो. मग क्षोचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ओ क्षो. काय बघितलं आपण क्षोचं spelling? K S H O क्षो. नंतर काय येणार ते ना क्ष. मग क्षचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ओ क्ष. काय बघितलं आपण क्षचं spelling? K S H O क्ष. नंतर काय येणार ते येणार क्षौ. मग क्षौचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ए यू क्षौ. काय बघितलं आपण क्षौचं spelling? K S H A U क्षौ. नंतर काय येणार ते ना क्षम. मग क्षमचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ए एम क्षम. काय बघितलं आपण क्षमचं spelling? K S H A M क्षम. नंतर काय येणार ते ना क्षा. मग क्षाचं स्पेलिंग काय येणार? के एस एच ए एन क्षा. काय बघितलं आपण क्षाचं spelling? K S H A H क्षा. नंतरची लाईन कोणती येणार ते ज्ञची. ज्ञ. मग ज्ञचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ए ज्ञ. काय काय बघितलं आपण ज्ञचं spelling? D N Y A ज्ञ. नंतर काय येणार ते ना ज्ञा. ज्ञाचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ए ज्ञा. काय बघितलं आपण ज्ञाचं spelling? D N Y A ज्ञा.
नंतर काय येणार ते ना ग्नी. मग ग्नीचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय आय ग्नी. काय बघितलं आपण? ग्नीचं spelling D N Y I ग्नी. नंतर काय येणार ते ना ग्नी. मग ग्नीचं स्पेलिंग काय येणार? D N Y double E ग्नी. काय बघितलं आपण? ग्नीचं spelling D N Y double E ग्नी. नंतर काय येणार ते ना ग्नू. मग ग्नूचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय यू ग्नू. काय बघितलं आपण? ग्नूचं spelling D N Y U ग्नू. नंतर काय येणार ते ना न्नू. मग न्नूचं स्पेलिंग काय येणार? D N Y double O ग्नू. काय बघितलं आपण? न्नूचं spelling D N Y double O ग्नू. नंतर काय येणार ते ज्ञे. मग ज्ञेचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ई ज्ञे. काय बघितलं आपण? ज्ञेचं spelling D N Y E ज्ञे. नंतर काय येणार ते येणार ज्ञा. मग ज्ञाचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ए ज्ञा. काय बघितलं आपण? ज्ञाचं spelling D N Y A ज्ञा. नंतर काय येणार ते ना ज्ञई. मग ज्ञईचं स्पेलिंग काय येणार? D N Y A I ज्ञई. काय बघितलं आपण? ज्ञईचं spelling D N Y A I ज्ञई. नंतर काय येणार ते ना ज्ञो. मग ज्ञोचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ओ ज्ञो. काय बघितलं आपण? ज्ञोचं spelling D N Y O ज्ञो. नंतर काय येणार ते ना ज्ञ. मग ज्ञचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ओ ज्ञ. काय बघितलं आपण? ज्ञचं spelling D N Y O ज्ञ. नंतर काय येणार ते ना ज्ञौ. मग ज्ञौचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ए यू ज्ञौ. काय बघितलं आपण? ज्ञौचं spelling D N Y A U ज्ञौ. नंतर काय येणार ते ना ज्ञम. मग ज्ञमचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ए एम ज्ञम. काय बघितलं आपण? ज्ञमचं spelling D N Y A M ज्ञम. नंतर काय येणार ते येणार ज्ञा. मग ज्ञाचं स्पेलिंग काय येणार? डी एन वाय ए एच ज्ञा. काय बघितलं आपण? ज्ञाचं spelling D N Y A H ज्ञा. अशाच प्रकारे आपण ष पासून तर ज्ञ पर्यंत मराठी चौदाखडी व इंग्रजीत त्याचे स्पेलिंग बघितलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.